नमस्कार. सर्वप्रथम नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे ना आपण नारळी पौर्णिमानिमित्त ओल्या नारळाचे लाडू करणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी खवलेले 2 वाटी ओले नारळाचे किस घेतलेले आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे, 1 वाटी दूध घेतले आहे. बघा आता इकडे मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊया. किस घालून घेऊया. आता कमी गॅसवर आपण याला परतूया. हे लाडू मऊ मऊ आणि लुसलुशीत होतात, तोंडात टाकतात छान असे विरघळतात. इथे 5-6 मिनिटे झालेली आहे, अजून आपल्याला थोडा वेळ होऊ द्यावं लागेल आणि याचा आपल्याला रंगसुद्धा बदलू द्यायचा नाही. असाच आपल्याला कमी गॅसवर हलवत राहायचा आहे आणि छान असा किस कोरडा करून घ्यायचा आहे. बघा इथे आता 12 मिनटं झालेली आहे. हा किस मी आता काढून घेणार आहे. छान आपला किस असा भाजला गेलेला आहे. आता मी एका भांड्यामध्ये थंड करायला काढून घेते. बघा इथं मी हा किस कढईतून काढून घेतला आहे. आता असा आपण 10 मिनटं याला गार होऊ देऊया. छान असा आपला किस झालेला आहे कुरकुरीत. आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे. आता आपण हा किस त्या कढईमध्ये घालून घेऊया आणि 2 ते 3 मिनटं आपण हा किस परतून घेऊया. अगोदर मी तूप घातले होते, त्यामुळे मी आता तूप घालणार नाही. बघा आता इथे आपले 2-3 मिनटं झालेले आहे. मी ना थोडासा आपला तो किस आहे ना भाजलेला थोडा काढून घेतला आहे, नंतर आपल्याला लाडूला लावायला. आता आपण 1 वाटी इथं दूध घालून घेऊया. दूध मी मीडियमच घेतलेलं आहे, गरम पण नाही केलं आहे. आता आपण परत 2-3 मिनटं हे मिश्रण असेच परतून घेऊया. दूध आटेपर्यंत आपल्याला आता हे मिश्रण असेच परतून घ्यायचे आहे. बघा आता आपले दूध आटले आहे. आपण आता साखर घालून घेऊया आणि 10 ते 15 मिनटं परत असेच परतून घेऊया.
असे सतत आपल्याला हलवत राहायचे आहे. बघा, आपलं मिश्रण आता होत आलेलं आहे. आता आणखी 1-2 मिनटं परतून घेऊया. बघा, आता आपलं मिश्रण छान असं कोरडं झालेलं आहे. आपण आता एका झाकणीमध्ये काढून घेऊया आणि गार झाल्यावर लाडू वळूया. बघा, एका ताटामध्ये मी हे मिश्रण काढून घेतले आहे. आपण आता थोडं गार होऊ देऊया आणि मग याचे लाडू वळून घेऊया. बघा, आता आपले मिश्रण असे छान कोरडे झालेले आहे. आपण आता छान असे लाडू वळून घेऊया. आता अशाच प्रकारे मी सगळे लाडू वळून घेणार आहे. बघा, आपण जे खोबरं ठेवलं होतं किस, ते आपण थोडंसं असं लाडू लावून घेऊया. सर्व लाडूला मी असंच लावून घेणार आहे. बघा, आता आपले सर्व लाडू करून झाले आहे. बघा, खाण्यासाठी आपले लाडू तयार आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.